महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये 6 आणि 7 मे रोजी जोरदार पावसाचा अंदाज पुणे वेधशाळेनं व्यक्त केला आहे. राज्यात पुढील 48 तासात सर्वत्र वादळी वाऱ्यासह गारपीट होणार आहे. पुणे आणि आजूबाजूच्या परिसरात 4 ते 5 दिवसात सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता पुणे वेधशाळेने वर्तवली आहे. याशिवाय कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात पुढील 5 ते 7 दिवस पाऊस पडण्याची शक्यता पुणे वेधशाळेने वर्तवली आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात पावसाचा इशारा देण्यात आला आहे. राज्यात आणि विशेष करून विदर्भात गेल्या 2 दिवसापासून सातत्याने गारपीट सुरू आहे. आता येत्या 24 तासात विदर्भासह मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मुंबईच्या कुलाबा येथील प्रादेशिक हवामान केंद्राकडून जालना जिल्ह्यात आगामी 3 दिवस वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस तर काही ठिकाणी गारपीट होण्याची देखील शक्यता वर्तवण्यात आली आहे. कमी दाबाचा पट्टा आणि चक्रीवादळ वाऱ्याच्या परिणामामुळे राज्यावर पावसाचं सावट आहे. विदर्भात काही ठिकाणी 40 ते 50 किलोमीटर प्रति तास वेगाने वादळी वारे वाहू शकतात. या पावसामुळे शेती पिकाचं मोठं नुकसान होत आहे.